जुन्नर तालुक्यात बिबट्यांचा वाढता वावर आणि हल्ले यांमुळे नागरिक, विशेषतः शेतकरी प्रचंड चिंतेत आहेत. दोनच दिवसांपूर्वी जुन्नर आणि पारनेर तालुक्याच्या सीमेवर बिबट्याच्या हल्ल्यात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागल्याची दुर्दैवी घटना घडली होती. या घटनेमुळे बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. आज सकाळी बेल्हे बोरी रस्त्यावरील कोरडेमळा येथे सुभाष कोरडे यांच्या घराशेजारी लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्याचा एक बछडा अडकला. विशेष म्हणजे याच ठिकाणी रस्त्यावर सकाळी फिरायला जाणाऱ्या काही लोकांना आणखी एक बछडा बसलेला दिसला. यामुळे या परिसरात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. या सततच्या घटनांमुळे शेतकरी वर्ग भयभीत झाला आहे आणि त्यांच्यापुढे या बिबट्याचे करायचे तरी काय असा प्रश्न उभा आहे. शेतीत काम करताना किंवा रात्री अपरात्री घराबाहेर पडताना हल्ल्याची भीती सतत असते. जनक्षोभ वाढण्याआधी वनविभागाने यावर तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहे. बिबट्यांना पकडून सुरक्षित ठिकाणी हलवणे आणि नागरिकांमध्ये जनजागृती करणं यांसारख्या उपाययोजनांची आवश्यकता आहे. वनविभागाने या गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचं आहे. न्यूज रिपोर्टर सुधाकर सईद, SBP news, Belhe.